नमस्कार मंडळी, आपल्या सोबत आहेत यामिनी बनसोडे.
मला असं वाटतं प्रत्येक महिलेने, प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे, स्वतःचं अस्तित्व स्वतः निर्माण केलं पाहिजे. तिने इमोशनली, फायनान्शियली, सोशली स्ट्रॉंग झालं पाहिजे. त्याच वेळेस श्रद्धांजली वाहिली जाईल सावित्रीबाई फुले यांना.
कसा होता हा तुमचा सगळा प्रवास, ते आज आमच्या सगळ्या परिवाराला तुम्ही सांगा.
नमस्कार, मी यामिनी बनसोडे, यामिनी बनसोडे यामिनी सलोनची ओनर. मी ब्युटिशियन आहे. मी मूळची पिंपरी चिंचवडची. माझं शिक्षण तिथलं, माझं लहानपण तिथे गेलं. नंतर मी बावीसाव्या वर्षी माझं लग्न झालं. बावीसाव्या वर्षी लग्न झाल्यानंतर काही वर्ष, काही दिवस मी माझ्या सासूबाईंकडे राहिले. नंतर मग आम्ही मुंबईमध्ये शिफ्ट झालो, माझे हस्बंड आणि मी.
तुम्ही लग्न होऊन जेव्हा इकडे आलात मुंबईत, मग तेव्हा तुमचं वास्तव्य म्हणजे तेव्हा तुम्ही कुठे राहत होता?
मी कल्याणला राहायला गेली पहिल्यांदा.
अच्छा.
कल्याणमध्ये आम्ही नवीन संसाराची सुरुवात केली. आमच्या तडजोडी भरपूर होत्या, पण जिद्द होती की यांना सपोर्ट करायचा, यांना साथ द्यायची.
बर. हम्म. हम्म.
संसारामध्ये नवीन नवीन संसार होता म्हणून थोडं तडजोडी जास्तच होत्या जरा, म्हणून असं विचार केला की सपोर्ट करायचा ह्यांना, म्हणून मी घराच्या बाहेर पडली.
हम्म. हम्म.
कधीच न लोकल म्हणजे मुंबई कधीच पाहिली नव्हती मी, तरीही इंटरव्ह्यूसाठी थोडा इकडे तिकडे जॉब शोधण्यासाठी मी लोकलने प्रवास केला.
हा. हम्म. अच्छा.
पहिल्यांदाच लोकलने प्रवास केला होता मुंबईच्या लोकलने.
हा, कारण तुम्ही पुण्याच्या ना प्रॉपर, त्यामुळे माहित नाही चालू.
हा, मी पुण्याची. हा, तर मग नंतर एका ठिकाणी इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये ॲज अ अकाउंटंट म्हणून जॉब मिळाला मला.
हम्म. बर.
तिथे मी केला जॉब थोडे दिवस.
हम्म. हम्म.
Then नंतर असा असा विचार आला की आम्हा दोघांनाही एकमेकांना टाइम देता येत नव्हता, प्लस ट्रॅव्हलिंग थोडं इश्यूज झाले ट्रॅव्हलिंगचे.
हम्म. बरोबर. हम्म.
नंतर मग काही दिवस जॉब केला मी, नंतर एक्झिट केला तो जॉब, एक्झिट केला.
अच्छा. अच्छा.
नंतर आम्ही स्वतःचं घर घ्यायचा विचार केला. छोटंसं असू द्या, पण छोटंसं घर घेतलं आम्ही, स्वतःचं घर घेतलं, ते बदलापूरमध्ये घेतलं.
स्वतःच असावं. हम्म. अच्छा.
वन आरकेच फ्लॅट होता तो.
हम्म.
नंतर मग तिथे आमची सुरुवात झाली पुन्हा.
अच्छा. <chuckles>
तिथून मी विचार केला की काहीतरी बाहेर तर पडायचंय बाबा, बाहेर पडायचंय संसारासाठी काहीतरी मी मला माझं नाव कमवायचं होतं.
हम्म. हम्म.
मला माझं वेगळं असं सेपरेट आयुष्य पाहिजे होतं की जे
हम्म.
मी स्वतः बनवलेलं असेल.
अच्छा.
नंतर मग असा विचार केला की दोघांनी मिळून आम्ही असा विचार केला की ब्युटिशियनचा कोर्स करूयात आणि नंतर माझा स्वतःचा बिझनेस मी टाकू शकेल असा विचार केला.
हम्म. ओके. हम्म.
आणि नंतर मग एक माझी मैत्रीण मला भेटली, तिने मला ह्या फील्डमध्ये आणलं, रेश्मा वाकळे म्हणून.
हम्म. अच्छा. अच्छा.
तिला मी खरंच मनापासून धन्यवाद करते.
हो, की त्यांनी तुम्हाला ह्या फील्डमध्ये आणलं.
हा, फील्डमध्ये आणलं.
ओके.
नंतर मग माझी सुरुवात अशी झाली. नंतर मी अचानक प्रेग्नेंट राहिली.
अच्छा.
प्रेग्नेंट असल्यामुळे मग कोर्स कंप्लीट करायचा कसा, तरीही मी विचार केला की नाही, ते नको थांबायला आपण.
हम्म.
हं.
आपला प्रवास चालूच ठेवूया.
अच्छा.
तर मग प्रेग्नन्सीमध्येच मी कोर्स कंप्लीट केला ब्युटिशियनचा.
बरं.
Then after delivery, डिलेव्हरी नंतर तो माझा लाईफमधला टर्निंग पॉइंट होता.
हं. अच्छा.
एकीकडे सुखही होतं, एकीकडे अशी धास्तीही होती की आता काय करायचं, या गोष्टीमध्ये अड अडकलो तर अशी भीतीही होती की मुलाचं मुलाच्या येण्याने वाटलं खूप खूप आयुष्याचं सार्थक झालं, पण नंतर असं वाटत होतं की माझं काय अस्तित्व, म्हणून परत विचार केला की आपण घराबाहेर पडलं पाहिजे, Because स्वतःला काहीतरी मिळवायचंय.
हं. अच्छा. <chuckles> हं. ओके. हं.
म्हणून मी माझ्या सहा महिन्याच्या बाळाला घेऊन माझा बिझनेसची सुरुवात केली.
बरं. Very good.
नंतर मग हळूहळू तो सहा महिन्याचा होता त्यावेळेस स्टार्टअप केलं मी माझ्या स्वतःच्या बिझनेसला.
हं. अच्छा.
नंतर मग हळूहळू असे तो मोठा होत गेला आणि माझं कामही तसं वाढत गेलं.
वाढत गेला.
नंतर खूप सारे प्रॉब्लेम्स आले, त्याचं रडणं असेल, त्याचं आजारपण असेल, त्याचं खेळणं, सगळं त्यांनीही मला मॅनेज केलं की म्हणजे हळूहळू त्यालाही त्या गोष्टीची सवय लागली की हा आपल्याला बाबा या टायमिंगला सलॉनमध्ये जायचंय मम्मा सोबत, हे त्याच्याही माइंडसेट त्याचंही माइंडसेट झालं होतं.
हं. ओके. हं. तो पण एक समजूतदारपणे तुम्हाला सोबत करायला लागला.
हा हो, समजूतदारपणे सोबत करायला लागला.
<chuckles> ओके.
नंतर खूप सारे प्रॉब्लेम्स आले. काही जण असे, काही लेडीज मला अशा बोलायच्या की तू कशाला करतेस, या मुलाची ओढाताण कशाला करतेस, तू एवढ्याशा बाळाला घेऊन पार्लरमध्ये जातेस येतेस, बारा बारा तास तिथे बसतेस, काम करतेस, तो रडत असतो, तो आजारी असतो, हे म्हणजे असे खूप सारे लेडीज भेटल्या मला, त्या बोलायच्या मला, पण मी बोलायची जाऊ दे, त्या बोलतायत ना, आपण त्यांचा विचार न करता आपल्या मनाने आपण काय करायचं हे आपण ठरवायला हवं.
हां. हं. हं.
माझ्या मिस्टरांचा या गोष्टीमध्ये खूप मला सपोर्ट मिळाला.
खरं आहे.
त्यांनी, ते गव्हर्नमेंट सर्वंट आहेत,
बरं.
ॲज अ म्हणजे नेव्हीमध्ये सर्व्हिस करतात ते.
Okay, okay.
त्यांची ड्युटी सांभाळून त्यांनी आमच्या बाळाला सांभाळलं.
हं.
आम्ही जसजसे म्हणजे मी ऑर्डरला जायची किंवा पार्लरचं कुठलं सामान आणायला जायची किंवा पार्लरमध्ये काही काम असायचं तर मी सहा सहा तास बाहेर असायची, सात सात तास बाहेर असायची, तरी सुद्धा माझ्या मिस्टरांनी त्यांची ड्युटी बघून बाळाला सांभाळलं घरी.
हं. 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 ओह!
म्हणजे दोघांनी मिळून आम्ही केलेली ही गोष्ट.
म्हणजे तुम्हाला सगळ्यात जास्ती सपोर्ट तुमच्या मिस्टरांचा होता.
मिस्टरांचा होता, ते माझे बॅकबोन आहेत, त्यांच्यासाठी बोलेल तेवढं कमी आहे.
हं. <chuckles> खरं आहे.
त्यांनी मला आज मी उभी आहे ना तर त्यांच्याचमुळे उभी आहे.
हं. क्या बात! छान.
नंतर मग काही लेडीजने मला असं पण बोललं की तुझा नवरा सर्व्हिसला आहे ना, तर तू कशाला करतेस, पण गव्हर्नमेंट सर्वंट आहेत.
हं. त्यातून गव्हर्नमेंट सर्व्हंट आहे. हं.
तर मी म्हंटल की मी विचार केला की सर्व्हिस तर त्यांना आहे, मला तर नाहीये सर्व्हिस.
<chuckles> खरं आहे.
मग पुढे कसं मग ह्या आता मग त्याच्यानंतर कोव्हिड पण मध्ये होता.
हो, कोविडच्या काळामध्ये दोन हजार मे बी एकोणीस वीसच्या दरम्यान कोविडच्या काळामध्ये शटर तर डाऊन, पूर्ण लॉक शटरला काय सगळं बंद.
एकोणीस वीस, वीस. हो, सगळंच लॉकडाऊन होतं. खरंय.
नंतर विचार केला की काय करायचं आता.
हं.
मग नंतर मी कॉन्टॅक्ट्स वाढवले, माझे कॉन्टॅक्ट्स वाढवले, जे क्लायंट्स होते त्यांना मी व्हॉट्सअपला स्टेटस वगैरे ठेवून माझी होम सर्व्हिस चालू केली.
ओके. ओके.
काही जणींनी असाही विचार केला, म्हणजे होम सर्व्हिस देताना मी प्रत्येकाच्या घरी जायचे, पण काहींनी असा विचार केला की तू बाळाला घेऊन येतेस तर नको करूस, नको येऊस घरी.
ओह!
हा, नको येऊस तू घरी, because तू बाळाला सांभाळणार की आम्हाला सर्व्हिस देणार. ह्या गोष्टी सुद्धा घडल्या माझ्यासोबत.
हं. अच्छा.
पण तिथेही जाणवलं, तिथेही वाईट प्रचंड राग आला त्यावेळेस तर की त्या लेडीजने मला असं बोललं की तू बाळाला सांभाळशील का आम्हाला सर्व्हिस देशील, तू नको येऊस.
हं.
असं सुद्धा अनुभवलं, अनुभव आलेला या गोष्टीचा. त्याच्यामुळे प्रचंड रागाने असं विचार न करता जिद्द ठेवली की जाऊ, त्यांचं काम आहे ऐकणं किंवा न ऐकणं ते आपलं काम आहे.
हं. ते आपल्या हातावर आहे. खरं आहे.
बरोबर.
मग अ, कोव्हिडच्या नंतर आता तर सगळं कोव्हिड वगैरे सगळं गेलंय. आता तुमचं सलून जे आहे, म्हणजे मी जे ऐकून आहे आणि मी स्वतः पण कस्टमर आहे म्हणून मला माहिती आहे, की तुमच्याकडे सगळ्या एक कस्टमाइज अ, सर्व्हिसेस तुम्ही देता.
हो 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 सगळ्या कस्टमर स्किन ट्रीटमेंट आहे आपल्याकडे, हायपर पिगमेंटेशनची ट्रीटमेंट आहे, plus hair spa, hair growth treatment आहे.
अनेक ट्रीटमेंट अ, आहेत. सो ते कसं? हं. okay.
हेअर्सची प्रत्येक ट्रीटमेंट मी देते आणि मी प्रशिक्षणही देण्याचं काम करते, म्हणजे मुलींना शिकवण्याचंही काम करते.
हं. हं. बरं. ओके.
आणि त्या मुली आज स्वतःच्या पायावरती उभ्या आहेत. जेवढ्या जेवढ्यांना मी शिकवलंय, मी डेफिनेटली सांगू शकते की त्या आज खूप छान वर्क करतील आणि स्वतःच्या पायावरती उभ्या राहून त्या स्वतःला डेव्हलप करण्याचा प्रयत्न नक्कीच करतील.
हं. की त्या उ ओके. करताय.
हम्म.
ओके.
कारण ऑल ओव्हर मी नॉलेज फर्स्ट टू end देतेच त्यांना.
अच्छा. अ, आता ना मध्ये तुम्हाला दोन हजार पंचवीस चा अ, एक नारी पुरस्कार मिळाला.
हो, नारी पुरस्कार. हा हा, अजिंक्य नारी पुरस्कार मिळाला मला.
सो ओके. ते कसं म्हणजे ते काय होतं आणि मग तेव्हा कसं वाटलं?
तेव्हा खूप छान वाटलं ऍक्च्युली.
<chuckles> हं.
म्हणजे असा विचारच नव्हता केला की मी ह्या पातळीवरती पोहोचेल. म्हणजे पुरस्कार, एखादा पुरस्कार म्हणजे जिल्हा अंतर्गत तो पुरस्कार होता.
ओके. जिल्हा पातळीचा पुरस्कार होता.
हा, जिल्हा पातळीवरचा तो पुरस्कार होता.
हं.
म्हणजे अपेक्षा मला तर केलीच नव्हती मी, पण माझं काम बघून, माझं कर्तृत्व बघून मला तो पुरस्कार मिळाला.
हं.
त्या दिवशी तिथून माझी सुरुवात झाली.
हं. परत एकदा.
हा, परत एकदा तिथून माझी सुरुवात झाली आणि मला छान छान म्हणजे खूप छान काम मिळालं, खूप लोकांशी ओळख झाली.
<chuckles> हं. हं.
म्हणजे बेस्ट होता माझ्यासाठी तो दिवस, बेस्ट होता.
एकदम भारी सगळं.
हो हो.
<chuckles>
प्रत्येक मुलीला, प्रत्येक महिलेला असं वाटत असतं की घरातून नवऱ्याचा सपोर्ट पाहिजे, घरच्यांचा, सासू सासऱ्यांचा सपोर्ट पाहिजे. प्रत्येकीला असं वाटत असतं. तेव्हा जेव्हा तिला सपोर्ट मिळतो त्याच वेळेस ती महिला, स्त्री, जी कोणी मुलगी असेल ती बाहेर पडू शकते आणि काहीतरी करू शकते, स्वतःच्या पायावरती उभी राहू शकते. तसं मी नशीबवान आहे की माझ्या नवऱ्याने मला सपोर्ट केला, माझ्या फॅमिलीने सपोर्ट केला, मला सगळीकडून सपोर्ट मिळाला आणि मी आज या स्टेजला उभी आहे. अपूर्वा माझी क्लायंट आहे, अपूर्वा एक माझी मैत्रीण आहे, प्लस तिने मला एक प्लॅटफॉर्म दिला, तो आज एवढा छान आहे की मलाही असं वाटतं की त्या प्लॅटफॉर्मवरती खरंच तिने मला इन्स्पायर केलं प्रत्येक गोष्टीमध्ये, तिने मला बोलायला शिकवलंय. आज कॅमेऱ्यामध्ये बोलणं हे कसं असतं तो अनुभव मी आज घेतला. तर अपूर्वाच्या जो काही प्रोजेक्ट आहे, जो तिचा आणि माझा मिळून मिळून एक प्रोजेक्ट आम्ही तयार करत आहोत, तर त्या प्रोजेक्टला तुम्ही नक्कीच भेट द्या.
सो खरं तर अ, जसं यामिनी आता म्हणाली ना की मी हिची क्लायंट तर अनेक वर्षापासून आहे किंवा मी ओळखते तिला चांगली. अ, तिच्याकडे सर्व्हिस म्हणून अ, काही गोष्टींसाठी आम्ही गेलो, मग आमची भेट झाली. मलाही आवडलं की ती ज्या प्रकारे डेडिकेशनने काम करते ते खूप सुंदर आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक महिलेने अ, आज इमोशनली, फायनान्शियली इंडिपेंडंट होणं किंवा स्ट्रॉंग होणं ही काळाची गरज आहे. म्हणजे तुम्ही घराच्या बाहेर पडा, तुम्हाला सपोर्ट सिस्टम ही असते, तुमची फॅमिली ही तुमची सपोर्ट सिस्टम असतेच, पण ती अजून कशी वाढवता येईल, म्हणजे तुमचा मित्रपरिवार, मैत्रिणी ह्या तुमच्या सपोर्टला असतात. आणि आज तसाच एक सपोर्ट घेऊन मी आज तुमच्या सगळ्यांसाठी एक सपोर्ट घेऊन आली आहे की जे हा व्हिडिओ बघणाऱ्या कोणत्याही महिलेला, मुलीला असं जर वाटत असेल की तिला फायनान्शियली स्ट्रॉंग व्हायचंय पण ती कुठेतरी अडकलेली आहे, कुठे इमोशनली अडकली आहे, कुठे फॅमिलीच्या सगळ्या रेस्ट्रिक्शनमध्ये अडकलेली असेल, पण ते सगळं सोडून स्वतः कसं इंडिपेंडंट व्हायचं हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही नक्की मला फोन करा, कमेंटमध्ये सांगा. माझा नंबरही तुम्हाला युट्यूबवरनं मिळू शकतो, माझा नंबर स्क्रीनवर सुद्धा दिसतोय. तुम्ही मला फोन करा आणि तुमच्या कोणत्याही अ, प्रकारची जर तुम्ही अडकलेले असाल तर तुम्हाला सोडवण्यासाठी आणि एक नवीन मार्ग दाखवण्यासाठीच हा Apurva Inspiring Storyचा प्लॅटफॉर्मही आहे. आणि माझा नवीन एक प्रोजेक्ट येतोय ज्यामध्ये मी आणि यामिनी सोबत काम करतोय, तो प्रोजेक्टही काय असणार आहे ते तुम्हाला मी नक्की सांगेल.